हॅलो फ्रेंड्स, नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद तीन, आर्टिकल तीन ह्या कलमाचा आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत. ह्या कलमाबद्दलच्या ह्या कलमातील तरतुदी आज समजून घेण्याचा प्रयत्न करू करून घेणार आहोत. हे कलम आपल्याला कोणता अधिकार देतं त्याचा आज आपण आढावा घेणार आहोत. भारतीय संविधानातील अनुच्छेद तीन, आर्टिकल तीन, राज्य पुनर्रचना, निर्मिती, विभाजन, सीमा व नाव बदल ह्या ह्या तरतुदी ह्या कलमामध्ये दिलेल्या आहेत. ह्या आपण समजून घेऊया. संकल्पना काय? तर आर्टिकल अनुच्छेद तीन भारताला अंतर्गत राज्य राज्यरचनेत बदल करण्याचा घटनात्मक अधिकार देतो. हा कलम कसला अधिकार देतो? तर भारताला अंतर्गत राज्य रचनेत रचनेत बदल करण्याचा घटनात्मक अधिकार देतो. जे ऑलरेडी राज्य स्थापन झालेले आहेत त्या राज्यांमध्ये राज्यांचं विभाजन करून राज्यांमध्ये अधिक एक रा राज्यनिर्मिती, राज्यरचनेमध्ये बदल करण्याचा आणि त्यांना नाव देण्याचा, नावामध्ये बदल करण्याचा अधिकार, असा घटनात्मक अधिकार आपल्याला हे कलम देतं. थोडक्यात काय, तर संसद राज्य निर्माण करू शकतं, राज्याचं विभाजन करू शकतं, राज्यामध्ये विलीनता विलीन करू शकतं, सीमा किंवा नाव बदल करू शकतं. हे संसदेला हे कलम अधिकार देतात. काय तरतूद केलेली आहे ह्या कलमांतर्गत? तर संसद राज्य निर्माण करू शकतं, राज्याचं विभाजन करू शकतं, राज्याचं विली विलिनीकरण करू शकतं, सीमा किंवा नाव बदल, राज्याची सीमा किंवा नाम बदलू शकते. हे या कलमात तरतुदी केलेल्या आहेत. व्याख्या काय घेता येईल की आर्टिकल ती तीननुसार Parliament may be law. Article एमध्ये काय आहे, ते सबक्लॉज सबक्लॉज एमध्ये काय, form a new state by separation of territory from any state or by a by uniting two or more state or parts of states. काय म्हटलेलं आहे? Form a new state by separation of territories from any state or by uniting two or more states or parts of states. बीमध्ये काय दिलं? सबक्लॉज बीमध्ये काय, increase or dim diminish the area of any states. Article सीमध्ये काय दिलेलं आहे? Alter the boundaries of any state. D subclause डीमध्ये काय दिलं आहे? Alter the name of any state. तर थोडक्यात काय, तर स्टेट काय करू शकतं, राज्य काय करू शकतं, संसद काय करू शकतं, संसदेला कोणते अधिकार आहेत की ते कोणत्याही एका राज्यामधून दोन राज्य त्यांचं सेपरेशन करून दोन राज्य तयार करू शकतं किंवा दोन राज्यांना एकत्रित करून त्यांचं एक राज्य करू शकतं. तसंच एरिया वाढवू शकतो, कोणत्याही राज्याचा एरिया डेमिश डिमिनिश म्हणजे कमी करू शकतो किंवा वाढवू शकतो, बाउंड्रीज ठरवू शकतो, अल्टर करू शकतो, त्याच्यामध्ये बाउंड्रीजमध्ये सीमांमध्ये बदल करू शकतो आणि कोणत्याही राज्याचं नाव बदलू शकतो. ते हे अधिकार संसदेला ह्या कलमांतर्गत मिळतात. स्पष्टीकरण काय, संसदेला अधिकार काय? नवीन राज्य तयार करणे, राज्याचे विभाजन किंवा विलिनीकरण करणे, सीमा बदलणे, राज्याचं नाव बदलणे, हे अधिकार ह्या कलमांतर्गत संसदेला मिळतात. हा अधिकार एकतर्फी आहे, आहे. राज्यांची संबंधी बंद बाध्य बंधनकारक नाही आहे. स्वरूप कसं आहे ह्या कलमाचं? तर घटक आहे अधिकार. स हे अधिकार कोणाकडे आहे? संसदेकडे आहेत. स्वरूप कसं आहे? सक्षम करणारे आहेत. संघराज्यीय परिणाम केंद्रप्रधान आहे. राज्यभूमी राज्याची भूमिका काय? सल्लागार म्हणून आहे. लोकशाही तत्व अप्रत्यक्षपणे, प्रत्यक्षपणे नाही पण अप्रत्यक्षपणे आहे. ह्या प्रकारचं ह्या कलमाचं स्वरूप आहे. व्याप्ती काय ह्या कलमाची? तर अनुच्छेद तीन अंतर्गत भाषिक राज्य पुनर्रचना, भाषेच्या भाषिक राज्य पुनर्रचना होऊ शकते. प्रशासकीय सुलभता, राजकीय गरजांनुसार बदल करता येतात, प्रादेशिक समतोल साधण्याचा प्रयत्न करतात. उदाहरण काय? तर महाराष्ट्र गुजरात विभाजन एकोणीसशे साठमध्ये झालं, तेलंगणाचं विभाजन एकोणीसशे च दोन हजार चौदामध्ये झाले आणि लडाख युन you union टेरिटरीचं विभाजन एकोणीसशे दोन हजार एकोणीसमध्ये झालेलं आहे. तर ही काही उदाहरणं आहेत. या कलमाची पार्श्वभूमी काय समजून घेऊया. भारत बरोबर बहुभाषिक आणि बहुसांस्कृतिक देश आहे. ब्रिटिश काळातील सीमांचे विस्कळीत स्वरूप होते. स्वातंत्र्यानंतर प्रशासन सुलभ करण्याची गरज भासली, म्हणून हे भाषा भाषिक भाषांवरून राज्याची निर्मिती करण्यात आली. इतिहास काय आहे? इतिहास समजून घेऊया. इतिहास कोणत्या इतिहा तर महत्त्वाचे टप्पे कोणते आहेत? एकोणीसशे त्रेपन्नमध्ये आंध्र प्रदेशचं राज्य निर्माण झालं. एकोणीसशे छप्पनमध्ये स्टेट रिऑर्गनायझेशन ॲक्ट तयार करण्यात आला. एकोणीसशे साठमध्ये महाराष्ट्र गुजरात हे दोन वेगवेगळे राज्य झाले. दोन हजारमध्ये छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड ह्या राज्यांची निर्मिती झाली. तर दोन हजार चौदामध्ये तेलंगणा ह्या राज्याची निर्मिती झाली. संबंधित संवैधानिक कलमे कोणती आहेत? या कलमाच्या संबंधित असलेले संवैधानिक कलमे कोणते आहेत? तर अनुच्छेद एक आहे, त्यात लिहिले आहे, त्याच्यात विषय आहे भारताचा संघ. अनुच्छेद दोनमध्ये नवीन राज्य प्रवेश, अनुच्छेद तीन राज्य पुनर्रचना, अनुच्छेद चार अनुसूची बदल आणि अनु अनुच्छेद तीनशे सदुसष्ट दुरुस्ती, घटनेमध्ये दुरुस्ती करून आपण बदल करू शकतो. संबंधित कायदे कोणते आहेत? ह्या कलमाच्या संबंधित असलेले कायदे कोणते आहेत? स्टॅट्युटरी लॉज कोणते आहेत? तर State Reorganisation Act nineteen fifty six, Bombay Reorganisation Act nineteen sixty, Punjab Reorganisation Act nineteen sixty six, North Eastern Areas Reorganisation Act, Andhra Pradesh Reorganisation Act दोन हजार चौदा, जम्मू काश्मीर रिऑर्गनायझेशन ॲक्ट दोन हजार एकोणीस. तर ही काही संबंधित कायदे आहेत या कलमाच्या रिलेटेड असलेले. उल्लंघन आणि शिक्षा, ह्या कलमाचं उल्लंघन कशा प्रकारे होऊ शकतं आणि शिक्षा काय आहे उल्लंघन झाल्यास? अनुच्छेद छे तीन स्वतःमध्ये दंडात्मक नाही आहे, पण उल्लंघन कशा प्रकारचं होऊ शकतं? उल्लंघन म्हणजे काय? असंवैधानिक प्रक्रिया न पाळता पुनर्रचना करणे, म्हणजे ती जर संविधानाच्या अधीन राहून जर पुनर्रचना झाली नाही तर ती असंवैधानिक प्रक्रिया समजण्यात येईल. उपाय काय आहे? तर न्यायालयीन पुनः पुनरावलोकन करण्यात येईल, रिव्ह्यू करण्यात येईल, रिव्ही रिव्हिजन करण्यात येईल न्यायालयातर्फे. नंतर मग जो काही कायदा बनवला असेल तो कायदा शून्य ठरवण्यात येईल. फायदे काय आहेत ह्या कलमाचे? तर प्रशासन प्रशासनिक कार्यक्षमता वाढते, भाषिक सांस्कृतिक ओळख तयार होते, प्रादेशिक विकास होण्यास मदत होते, राजकीय स्थैर्य स्थिरावते. ते हे काही फायदे आहेत. सुधारणा आणि मर्यादा काय समजून घेता येईल आपल्याला? सुधारणा काय कोणत्या प्रकारच्या व्हाव्यात? लोकमत जनमत संग्रहाची गरज आहे, राज्य संमतीला अधिक महत्त्व द्या द्यायला हवं. मर्यादा काय येतात? तर केंद्राचा अतिप्रभाव दिसतो, संघ राज्य स्वायत्ततेवर मर्यादा येतात. तेही काही त्याची सुधारणा आणि मर्यादा आपण समजून घेऊ शकतो. न्यायालयीन प्रकरण कोणते आहेत ह्या कलमाच्या संबंधात? तर Babulal Parate versus State of Bombay एकोणीसशे साठमधला हा खटला आहे. या खटल्यामध्ये प्रश्न असा होता की राज्य विधिमंडळाची संमती आवश्यक आहे का? या खटल्याचा प्रश्न काय की राज्य विधिमंडळाची संमती आवश्यक आहे का? तर निर्णय देण्यात आला या खटल्यामध्ये नाही, राज्य विधिमंडळाची संमती आवश्यक नाही आहे, मत मागणे पुरेसे आहे पण संमतीची गरज नाही, असा हा खट या खटल्यात निर्णय देण्यात आला. State of West Bengal versus Union of India एकोणीसशे त्रेसष्टमधला हा खटला आहे. पुढचा खटला, ह्या खटलाचा निर्णय असा दिला की संसद हे सर्वोच्च आहे, राज्यांना विभाजन विभाजनाचा हक्क नाही. संसद ठरवेल तेच खरे आहे, सर्वोच्च ठरेल, राज्यांना विभाजनाचा हक्क नाही आहे, असा हा निर्णय ह्या खटल्यामध्ये देण्यात आला. खटला काय होता? State of West Bengal versus Union of India. पुढचा खटला आहे Mangal Singh versus Union of India एकोणीसशे सदुसष्टमधला हा खटला आहे. या खटल्याचा निर्णय असा देण्यात आला की अनुच्छेद तीन अंतर्गत संसद व्यापक अधिकार आहे. संसदेला कसा अधिकार आहे? तर व्यापक अधिकार आहे, असा निर्णय ह्या खटल्यामध्ये देण्यात आला. पुढचा खटला आहे Pradeep Chaudhary versus Union of India एकोणीसशे अठरामधला ख खटला आहे. निर्णय देण्यात आला की तेलंगणा निर्मिती वैध आहे. काय देण्यात आला निर्णय? तर तेलंगणाची जी निर्मिती झाली आहे ही वैध आहे, असा हा निर्णय या खटल्यामध्ये देण्यात आला. इतर महत्त्वाची माहिती, अनुच्छेद तीन बरोबर अनुच्छेद म्हणजे हा अनुच्छेद तीन हा अनुच्छेद तीन तीनशे अडुसष्टला बरोबर नाही आहे, इक्वल नाही आहे. पहिली अनुसूची बदल बरोबर अनुच्छेद चार, राज्यांचा दर्जा अस्थिर, राज्यांचा दर्जा कसा आहे? अस्थिर आहे. समीक्षा काय करता येईल या कलमाची? तर सकारात्मक बाजू काय समजून घेता येईल की हा कलम कसा लवचिकता याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता दिसून येते, प्रशासकीय सुलभता दिसून येते. नकारात्मक बाजू काय मांडता येईल या कलमाची? तर राज्यांचा दुय्यम दर्जा, राज्यांना दुय्यम दर्जा दिलेला दिसून येतो, राजकीय वापराची शक्यता काय येते? तर राजकीय वापराची शक्यता दिसून येते. समतोल मत काय साधता येईल की अनुच्छेद तीन भारताच्या विविधतेचे व्यवस्थापन करण्यासाठी आवश्यक आहे. काय अनुच्छेद तीन कलम तीन आर्टिकल तीन हे कशासाठी आवश्यक आहे? तर भारताची जी विविधतेचे व्यवस्थापन आहे, मॅनेजमेंट आहे, ते जपण्यासाठी करण्यासाठी ह्या कलमाची गरज आहे, आवश्यकता आहे.
महत्त्वाची कलम वाक्य कोणती आहेत ह्या कलमाच्या संबंधात? State in India have no right to secede. Article three gives unilateral power to the parliament. Consultant is not equal to consent. Consultation is not equal to consent. हे या कलमासंबंधीचे महत्त्वाची वाक्य आहेत. निष्कर्ष काय घेता येईल ह्या कलमासंबंधात? तर अनुच्छेद तीन भारताच्या संघराज्यीय रचनेचा कणा आहे. तो भारताला एकसंध पण लवचिक राष्ट्र बनवतो. कलम तीन काय म्हणतंय की अनुच्छेद तीन भारताच्या संघराज्यीय रचनेचा एक कणा आहे, महत्त्वाचा कणा आहे, तो भारताला एकसंध पण लवचिक राष्ट्र बनवण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आज आपण अनुच्छेद तीन भारतीय संविधानातील आर्टिकल तीन ह्या कलमातील तरतुदी आपण सविस्तरपणे समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्यातील काही महत्त्वाचे न्यायालयीन प्रकरणेही आणि त्यांचे निर्णयही पाहिलेले आहेत. तर हा एक कलम चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमातील कलमाअंतर्गत आलेले जे तरतुदी आहेत त्यांचा तुम्हाला चांगला तुमचा चांगला अभ्यास होईल. असेच कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल फॉलो करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना, प्रियजनांनाही हे शेअर करा हे व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. असेच आपले कायदेविषयक ज्ञान वाढवण्यासाठी आमच्याबरोबर संपर्कात राहा, आमचे व्हिडिओज फॉलो करा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.